हाय हॅलो सर्वांना, स्वागत आहे तुमचं माझ्या मराठी यूट्यूब चॅनेलमध्ये, ज्याचं नाव आहे Kavish Cake House. तर हे बघा, चॉकलेट फ्लेवरची ऑर्डर आलेली आहे. हा जे तीन केक दाखवलेले तुम्हाला ना, त्याच्यातला हा लास्ट फ्लेवर आहे चॉकलेट फ्लेवरचा. आता आपण हा करून घेऊया. अर्ध्या तासात कस्टमरला द्यायचा आहे. त्याचे तीन लेअर करून घेते, कारण खूप घाईत बनवत आहे मी. खूप गरम आहे अजून. गरम असल्यामुळे एकदम ह्याच्यात उचलायचा तो. स्पॉन्ज एक लेअर लावून घेतलेली आहे, क्रीम टाकली, तर त्याच्यावर गनाश टाकून घेते मी. गनाश थोडं मेल्ट करून आणायला लागलं, भरपूर घट्ट झालंय ते. पूर्ण स्प्रेड करून घ्यायचं, कारण कसं आहे ना, गनाश एका जागीच राहतं, त्याच्यामुळे. आता चोको चिप्स भाजून घेते. चोको चिप्स टाकले, आता मिडल लेअर लावून घेते. आता हे गनाश मेल्ट करून आणले, तर ते केकवर घालून घेऊया. हे बघा, कारण त्यांनी सांगितलं होतं की चॉकलेट फ्लेवर पाहिजे ना, मग त्याच्यामुळे थोडं मी चॉकलेट त्यांनी एक्स्ट्रा सांगितलं होतं टाकायला, म्हणून मी एक्स्ट्राचंच चॉकलेट घालून घेतलेलं आहे याच्यावर. चोको चिप्स घालून घेऊया. आता ही लास्ट लेअर याच्यावर ठेवून घेऊया आपण. आता यालाही सोक करून घेऊया.
कारण चॉकलेट फ्लेवर जास्त मी तुम्हाला सांगते नेहमी की जास्त सोक नाही करून घ्यायचा. हे बघा, आता थोडासा सोक करून घेतलेला आहे. आता हा याच्यावर लावून घेते. आता ह्याच्यावर पण थोडंसं अजून थोडा यम्मी लागण्यासाठी थोडंसं चॉकलेट गनाश मी टाकून घेतले. हे बघा, मी हे जेव्हा कस्टमर सांगतात ओव्हरलोडेड चॉकलेट पाहिजे तेव्हाच मी घालून घेते मी, नाहीतर मी, कारण चॉकलेट ऑलरेडी खूप महाग झाले आहेत, ते कसे परवडले पण पाहिजे आपल्याला एवढे टाकाय. तर ह्याच्यावर आपण क्रमकोट करून घेऊया. हे बघा, क्रमकोट करून घेऊया. चांगलं चांगलं एकदम चांगल्या पद्धतीने क्रमकोट करून घ्यायचा, नाही तर मग कडक कडक होतो सगळा आपला स्पॉन्ज, मग तो टेस्ट बिलकुल देत नाही. हे बघा, अशा पद्धतीने क्रम कोट करून घेतलेला आहे. बोर्ड एकदम क्लीन करून घेते बोर्ड पण. आणि हा साधारण दहा ते पंधरा मिनटं क्रमकोट सेट होण्यासाठी ठेवते आणि मग फायनल फिनिशिंग आपण करून घेऊया. चला, त्या पद्धतीने मी क्रीम लावून घेतलेले आहे केकला. सेट करून घेतला, क्रम कोट करून थोडंसं दहा पंधरा मिनटं सेट करून घेतला आणि आता क्रीम लावून घेते. आता ही फायनल फिनिशिंग करून घेत आहे मी. याच्यातही मी थोडा हे बघा कमीच क्रीमचा वापर करत आहे. हे बघा, ही एक्स्ट्राची क्रीम आहे, शी रिमूव्ह करून घ्यायची.
स्क्रॅपर घेऊ, याला फायनल फिनिशिंग करून घेऊया. स्क्रॅपर जेवढे आपण केकला फिनिशिंग देऊ तेवढा केक आपला अट्रॅक्टिव्ह दिसतो. आता ह्याच्यावरही आपण स्क्रॅपर फिरून घेणार आहे. जे बारीक कोमचं आहे हे याच्यातलं हे आपण फिरून घेणार आहे. आता हा बर्थडे बॉयचा केक आहे मुलाचा, मग आपण ह्याच्यावर ब्ल्यू कलर देऊन घेणार आहे. आता ब्ल्यू कलर करून घेते क्रीमचा आणि मग दाखवते. मी ब्ल्यू कलर करून घेतलेला आहे आणि अशा पद्धतीने आपल्या केकवर करून घेतला आहे. एकदम लाईट ब्ल्यू कलर करून घेतलाय मी. ही डिझाईन त्यांनी माझ्या केकमधूनच सिलेक्ट केलेली आहे, तीच त्यांनी मला बनवायला सांगितली, तर सेम मी तशाच पद्धतीने त्यांना बनवून देते. फक्त कलर चेंज केलेला आहे, तो येलो कलर होता तो फक्त मी ब्ल्यू कलर केलेला आहे, एवढाच फरक आहे.
अशा पद्धतीने आपण ब्रशच्या मदतीने आपण हे अशी डिझाईन बनवून घेणार आहे. हे पूर्ण केकला असं पॅटर्न मी बनवून घेते. हे बघा किती छान दिसतोय पॅटर्न. जिथे राहिले तिथं मी थोडासा स्क्रॅपर फिरून घेते. आता हा वरती थोडासा स्क्रॅपर फिरून घेते. हे बघा, हे बघा आता मी मोदल नोजक घालून घेतलंय आणि थोडंसं कलरचा शेड दिलेला आहे. तर मी एकदम साध्याच पद्धतीने करून घेणार आहे हा केक, कारण आपल्याला टाइम ही कमी आहे, कस्टमरला केक लवकर पाहिजे, त्याच्यामुळे मी साधीच डिझाईन करून घेणार आहे. हे बघा अशा पद्धतीने किती छान झालेला आहे. आता असे मी बॉर्डर करून घेते. हे बघा अशा पद्धतीने आपला केक रेडी झालेला आहे पूर्ण. आता मी हा पॅक करून घेते, हा पसारा सगळा हा सुद्धा आवरून घेते आणि आता कस्टमर येतील त्यांना हा देते.
पद्धतीने आता आपण पॅक करून घेतोय. बघा, होममेड केक किती मोठे वाटतात, बॉक्स बॉक्सपेक्षाही किती हायटेड वाटतोय केक. म्हणून कधीही होम बेकरला ऑर्डर देत जा तुम्ही पण. चला, केक घेऊन आलेले आहे मी आता. कस्टमरला केक घेऊन येते.